आजचा हा प्रवास मित्रांनो निघालेला आहे आदमापूर या ठिकाणी. तर सर कसं आहे, आता रविवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं म्हटलं थोडं बाहेर फिरून यावं आणि त्यामुळे मी आणि संजना आणि आमचे पाहुणे आम्ही निघालो आहे. तर चला भेटूया तिथंच आता गेल्यानंतर.
आमरीचं पोरग जून मध्ये आहे.
सो बघा, आमचा आता प्रवास चालू झालेला आहे इथून. ही आमची लेक बघा कशी बसली महाग एकटीच जाऊन. हे बघा. <laughs> पिल्लू हाय कर. झोप आली, झोप आली तुला का? बसली तशी एकटी जाऊन?
रुसली तुझ्यावरती.
रुसली ती. आणि आम्ही दोघं पुढे बसलोय बघा, आणि ती एकटीच माग बसली.
तू सोडा नाही ना तिला.
प्रवास झाल्यानंतर आम्ही मित्रांनो दुपारच्या जेवणासाठी एका छान अशा हॉटेलमध्ये थांबलो. समोर बघा स्वामी समर्थांची मूर्ती आहे.
कुठं बसा? इथे बसा.
इथंच बसू.
चला. कसलं क्यूट आहे ना?
जमा माकडे पळ. चला चला चला. डॉगी.
छान असा माझे आता जेवणाचं ताट आलेलं आहे माझ्यासमोर आहे.
हा
मी आता त्याच्यावर ताव मारणार आहे.
होय ना?
एक दिवशी आहे ना, एक वेळेस आलो होतो खंडोबाच्या यात्रेला.
तुमचं चालू द्या, आता मी जेवण करतो. आता मला काय दम निघाला, मला भूक लागलेली आहे.
क्लिअर दिसत नाही हो कॅमेरा.
कॅमेराला हात लागल्यामुळे ते खराब दिसतंय, तेवढं पुसलं ना व्यवस्थित होईल, बघून घ्या.
पाहुणे कुठे गेले?
पाहुणे थांबत नाही.
पाहुणे मला गार्डनला बसायचं तिथे घेऊन आला.
हिला देऊ का त्यांना?
नाही राहणार ते,
हा, दोघं बसते.
हा मग नाही नाही, हिला मी हिला तेच विचारत होती.
त्याला जेवायचं की. थांब दादा.
माझं निम्मं जेवण झालं. ह्यांचे प्लेट बघा, आता ताट भरायला लागले हळूहळू. व्हेजला वेळ लागत होता.
आमरीचं पोरग जून मध्ये आहे. तेच मंदिर आहे का ते?
मी आलेले की.
तू आदमापूरला आलता?
मी नाही, मी नाही, मी नाही, मी नव्हते आली.
पोहोचतोय आता आपण मंदिरासमोर. शांत बघा आता तुम्ही, तुम्हाला उजव्या हाताला दिसेल बघा मंदिर.
दाजी पण पहिल्यांदाच आलेत ना?
या रूटला पहिल्यांदा चालू.
पार्किंगला जागा शोधावी लागेल ना?
पार्किंगला आहे जागा भरपूर.
पण इथं नेहमी गर्दी असते ना.
इथून गाडी आत घेतली तर आता आपण मंदिराच्या समोरच पोहोचणार आहे. पण तुम्ही बघा आता दिसेल तुम्हाला मंदिराच्या एका मिनिटाच्या अंतरावरती त्यासमोर स्टॉल लावले, तिथून उजव्या हाताला वळलं की एकदम समोरच्या बाजूला आपल्याला तिथं पार्किंगला जागा आहे, दिसेलच एका मिनिटाच्या अंतरावरती मंदिर तुम्हाला.
एखाद तो व्हिडिओ काढतोय, आता आपला आवाज रेकॉर्ड झाला ना तो डिलीट करता येतो.
आवाजच लागतो आपला, म्युझिक नाही लागत.
आपला पण आवाज लागतो.
हा हा.
इथं गाडी लावून आता तुम्हाला बघा समोर गाड्या लावलेल्या दिसतात, तिथून आता उजव्या हाताला वळायचं आहे. समोर स्टॉल आहे, तिथून प्रसादाचं ताट घ्यायचं आणि मंदिराकडे जायचं. इथं गाडी लावल्यानंतर काही टेन्शन नाही. आणि समोर जर आत गेलो मंदिरामध्ये समोर वातावरणामध्ये तर तुम्हाला तिथं खूप आवाज दिसेल, गजर चालू आहे, ढोल वाजतात आणि त्यामुळे मी बोललेलं काय समजणार नाही. त्यामुळे फक्त तुमच्यासमोर शूट केलेला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. चला.
बाबांच्या.
जवळपास 5 तासाचा प्रवास करून मित्रांनो आम्ही इथं आदमापूरला पोहोचलो आणि इथं आणि नंबरला उभे राहून दर्शन घेणार आहोत. इतके मंडळी मंदिराच्या आसपास उभे आहेत. तर चला बघूया. आतमध्ये गाभाऱ्यात दर्शन घेऊन झाल्यानंतर मित्रांनो बाहेर आल्यानंतर येथे आलेले एक आठवण म्हणून आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केला.
हा, लाईन लय मोठी आहे.
बापरे.
लाईन लय मोठी आहे. ते काय इथं?
बाहेरच घ्यायचंय दर्शन.
हा, आज जाऊ की मग. लाईन तो तिकडे आहे. या.
एवढी भली मोठी लाईन मित्रांनो दर्शनासाठी लागलेली आहे. आणि हे जी समोर तुम्हाला वरांड्यात लोक दिसतात ते रात्रीच आलेले आहे तिथं मुक्कामी दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या आतमध्ये जवळपास मित्रांनो इतक्या लोकांची गर्दी आहे. सकाळपासून बघा तर तुम्ही खूप वातावरण इथं टाईट आहे असं म्हणते ती, कारण खूप गर्दी आहे आणि इथं चोरांपासून सावध राहा असं पण सांगण्यात येत आहे. आणि दुपारच्या 4-5 वाजले आहेत मित्रांनो, पण लाईन काय अजून कमी होत नाही. त्याच्यामुळे आम्ही लगेच दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आमच्या परिचय फॉलोअर्स बघा तुम्हाला दिसतात व्हिडिओमध्ये, तिथं भेटले जवळपास मित्रांनो.
हो हो हो, इकडे बघ. बाय.
हे आम्हाला आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतापासून फोटो तिथं दर्शन घेण्यापासून हे आम्हाला फॉलो करत होते.
हो हो हो, इथं बघ.
व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.